नमस्कार मित्रांनो, खोल समुद्रामध्ये आम्ही पहिल्यांदाच जवला मासेमारीसाठी जाळी लावल्या होत्या आणि आता 2 तासानंतर जाळी खेचण्यासाठी आम्ही सुरुवात केली. मी खालची बाजू खेचतोय आणि सुशील वरची बाजू खेचत आहे. जाळीची समोरची बाजू खेचून झाली की आपण सर्व जाळी एकत्र करतो आणि विजेवरती ती बोटीमध्ये खेचायला सुरुवात करतो. आणि सर्व मासली असते ती जाळीच्या शेवटला गोळा झालेली असते. बघूया आज जवल्या मासेमारीच्या जाळीमध्ये आपल्याला किती जवला येतो. आणि जाळी खेचल्यानंतर बघा मित्रांनो, जाळीच्या आतमध्ये मासे फडफडतात. जवल्याच्या समोरच्या बाजूमध्ये एक छोटी जाळी असते, त्याच्यामध्ये भरपूर सारे बांगडे आलेले आहेत. बघा, खूप बांगडे आहेत आणि त्याच्यामध्ये Jellyfish सुद्धा आलेले आहेत. अचानक जवल्याच्या जाळीमध्ये बांगडे शिरलेले आहेत. ही जाळी जवल्यासाठी आपण लावली होती आणि त्या जाळीमध्ये जवला न येता बांगडे शिरलेले आहेत.